हॅलो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर कशा आहात तुम्ही सगळे? आज मी तुमच्यासोबत घेऊन येते साडीचा ब्लॉग. म्हणजे मागच्या ब्लॉगमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलं की मी नेक्स्ट ब्लॉग साडीचा बनवेन, कारण मला अशी कमेंट आली होती की तुझा साडीचा ब्लॉग दाखव म्हणून. तर मी आता सगळ्या साड्या काढल्या आहेत, लग्नातल्या साड्यासुद्धा दाखवणार आहे आणि ज्या फंक्शनला आहेत, ज्या आता मी वर्षभरात ज्या कलेक्ट केल्या आहेत त्या साड्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि माझ्या मोस्ट ऑफ साड्या अशा डार्क कलरच असतील आणि माझ्याकडे येल्लो कलरच्या खूप साड्या आहेत. सो पण प्रत्येकीचा वेगवेगळी डिझाईन आहे, वेगवेगळं कॉम्बिनेशन आहे. तर पहिल्यापास मी तर फंक्शनपासून स्टार्ट करते, त्यानंतर लास्टला मी साडी लग्नातले वगैरे दाखवेन. तर तुम्ही कंटिन्यू पूर्ण लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. तर ही अशी एक साडी आहे, पूर्ण सिम्पल आहे, पण ह्याचा कलर मला खूप आवडला आहे आणि कलर कॉम्बिनेशन छान आहे. असं येल्लो कलरचा पदर आहे, लेमन कलरचा, आणि मोर पंख कलरची साडी आहे. तर हे बघा अशी वाटते. आणि मी तुम्हाला ह्याच्यावरचे ब्लाऊज वगैरे ते वेगळ्या ब्लॉगमध्ये दाखवेन, कारण साडीसोबत ब्लाऊज वगैरे असं दाखवायला जमणार नाही. तर ब्लाऊजच्या डिझाईन वगैरे ते मी ब्लॉग वेगळा बनवेन, तर तोही ब्लॉग मी घेऊन येईन लवकरच. तर अशी ही एक साडी आहे आणि मी ह्याचे फोटो वगैरे जर माझे सिंगल असतील तर मी तुम्हाला वरती शो करेनच. आणि ही अशी फॅन्सी साडी आहे, थोडी रेड कलर आहे, टॅमॅटो कलर, छान वाटते नेसल्यावरती, पार्टीवेअर साडी आहे. आणि ह्याच्यावरती असे एक सिंपल छोटी अशी लेस आहे, बघताय ही अशी पूर्ण लेस पूर्ण साडीला आहे, छोटी लेस, आणि याच्या छोट्या छोट्या टिकल्या आहेत. तर ही साडी पण मला खूप आवडते माझी, ही फंक्शनल साडी आहे. अशी ही एक साडी आहे, वाईन कलर आहे, पूर्ण जांभळा कलरसारखा, आणि त्याची किनारी अशी, हा कोणता कलर आहे, मोरपिसी कलरच आहे. तुम्हाला पदर दाखवते, त्याच्यावरून तुम्हाला समजेल. हे बघा असा पदर आहे भरलेला. अशीच आहे ही पूर्ण साडी. आणि ही मला माझ्या चहापानीच्या कार्यक्रमाला नवऱ्याकडून भेटलेली साडी आहे. ही पण खूप छान आहे. तर मी इकडनं सगळं ठेवते आता. आणि ही आता नवीन आलेली चंद्रकोर, तर हिचा चिंतामणी कलर आहे आणि पिंक बॉर्डर आहे, पदरसुद्धा पिंक आहे. कॉमन आहे, पण मला बघितल्या बघितल्या साडी आवडलेली, कारण सॉफ्ट होती एकदम. आणि त्याच्यावर असे छोटे छोटे डॉट आहेत आणि चंद्रकोर आहे.
ही पण मला छान वाटते. ह्याच्यावरचे पण ब्लाऊज मी तुम्हाला नंतर सर्व ब्लाऊजचा ब्लॉग दाखवेनच. तर ही अशी एक साडी आहे. आणि आता मी लग्नामध्ये ज्या साड्या वेअर केलेल्या त्या दाखवते तुम्हाला. तर त्याच्यामधली ही पहिली माझी हळदीची साडी आहे. पूर्ण साडी प्लेन आहे, का आहे नाही त्याला, पण ह्याचा ब्लाऊज आहे ना तो थोडा वर्कवाला आहे आणि ह्याचा पदर रेड आहे. तर ही साडी मी लग्नामध्ये ना घागरा टाईप घातली होती, त्याचा फोटोसुद्धा मी तुम्हाला वरती दाखवेनच स्क्रीनवरती. तर अशी आहे, पूर्ण हलकी साडी, एकदम सॉफ्ट आहे, तुम्हाला समजून येतच असेल ह्याच्यावरून. तर अशी आहे पूर्ण साडी. आणि ही एक येल्लो कलरची साडी आहे, ही सुद्धा मी हळदीला नेसलेली, फक्त सकाळच्या टायमाला ही मी नेसलेली, हळद लावते वेळी. तर हिला अशी जांभळ्या कलरची बॉर्डर आहे फुलांची आणि पूर्ण प्लेन साडी आहे आणि खूप सॉफ्ट आहे बघा. तर ही सुद्धा नेसायला कम्फर्टेबल आहे पूर्ण. हिच्यावरचा ब्लाऊज मी एकदम साधा शिवलेला आहे. तर ही अशी एक साधी साडी आहे, कारण मी ती हळद लावताना नेसणार होती त्यामुळे ती तशी ठेवली, साधीच घेतलेली. आणि ही मला नवऱ्याकडून लग्नामध्ये भेटलेली हळदीची साडी असते ती. ही अजून मी वेअर नाही केली आहे, त्यामुळे ह्याच्यावरचा फोटो माझ्याकडे नाही आहे. कधी वेअर करेन तेव्हा तुम्हाला फोटो दिसतीलच. तर ही अशी पूर्ण येल्लो आहे आणि त्याच्यावरती गोल्डन कलरचे डॉट आहेत आणि ह्याचा पदर पूर्ण असं भरलेलं आहे मोराच्या डिझाईनने आणि खाली बॉर्डरला सुद्धा पूर्ण डिझाईन आहे, अशी छोटे छोटे मोर आहेत ह्याच्यावरती, छान वाटेल घातल्यावरती. तर ही सुद्धा मी घालेन तेव्हा तुम्हाला सांगेनच. ही सुद्धा अशी काठापदरच साडी आहे. माझ्याकडे येल्लो कलरच्या साड्या खूप झाल्या, तर ही एक आहे. आणि हा माझा हिरवा शालू आहे, ह्याच्यावरचा फोटो मी तुमच्यासोबत शेअर करेन कारण हा मला खूप आवडतो. ह्याच्यावरचा ब्लाऊज पण खूप छान आहे आणि असा शालू टाईपमध्येच आहे ह्याचा कपडा, शायनिंग करत असेल तुम्हाला दिसतच असेल ह्याच्यामध्ये. आणि ह्याची बॉर्डर अशी राणी कलर आहे, बॉर्डर अशी वाईन कलरसारखी आहे आणि छोटीच आहे बॉर्डर, छान वाटते. हे बघा तुम्हाला दिसत असेल समोरून. आणि ह्याचा पदर असा डार्क पिंक कलर आहे शालू टाईपमध्ये. हे बघा पूर्ण भरलेला आहे पदर. साडीसुद्धा फार छान आहे आणि माझ्यावर असे डार्क कलर उठून दिसतात, त्यामुळे मला डार्क कलरच आवडतात.
आणि आता अजून एक दाखवते, ती ही पार्टीवेअर साडी आहे. ही माझ्या आत्याने मला घेतली होती, मला खूप आवडलेली. तर मी ती मला बोललेली तुला आवडेल ती साडी घे, तर मला ही आवडली होती म्हणून मी घेतली. ही पूर्ण अशी आपण काय याला बोलतो, सॅटिनचा कपडा असतो ना तसा आहे, नेट टाईपमध्ये, पण नेटसारखा नाही आहे, एकदम सिल्की कपडा असतो ना तसा आहे. तर ह्याचा फक्त पदर भरलेला आहे एवढा, आणि ही वन साईड घ्यायची, अशी छान वाटते. ह्याचा ब्लाऊजसुद्धा छान आहे, भरलेला आहे. आणि ही अशी वरतून प्लेन आहे आणि खाली हाफ डिझाईन आहे. तर जिथे आपल्या निऱ्या येतात ना तिथे पूर्ण डिझाईन येते. तर ही अशीच साडी आहे. मला माहीत नाही मी कसं फर्स्ट टाईम व्लॉग बनवते असे, तर कसे येतील I don't know, समजून घ्या. तर ही अशी एक डार्क ग्रीन कलर आहे. तर ही सुद्धा सहावारी आहे, पैठणी आहे मँगो कलरची. आणि हिचीच मी नऊवारी नेसली होती लग्नामध्ये, त्याचा फोटो मी तुम्हाला दाखवेन. ह्याचा पदर एवढा छान आहे ना, हे बघा पूर्ण पदर असा वर्क, म्हणजे धाग्याची पूर्ण डिझाईन आहे ह्याच्यावरती, साडीवरती असा पूर्ण पदर भरलेला आहे. आणि हे छोटे छोटे असे मोर आणि मोरपीस आहेत आणि ह्याची बॉर्डर ग्रीन आहे. तर ह्याच्यावरती मी रेडीमेड ब्लाऊज घातलेला, ह्याचा ब्लाऊज मी हाफ शिवलेला, त्यामुळे मी नऊवारी नेसणार होती तर रेडीमेड ब्लाऊज घेतलेला. तो सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर अशीच आहे ही पूर्ण साडी भरलेली आहे. आणि पैठणीचा कपडा तुम्हाला माहितीच असेल कसा असतो, तर तसाच आहे, छान आहे, मँगो कलर आहे. मला ही सुद्धा साडी आवडली खूप. तर आता सगळ्यात महत्त्वाची साडी आहे माझ्यासाठी, ही सगळ्यांसाठीच असते. तर हा माझ्या लग्नातला शालू आहे, ह्याची मी उलटी घडी घातली आहे. एक मिनटं हा, ह्याला मला पूर्ण खोलावं लागेल. हा बघा, मला एवढा आवडतो हा कलर ना, आयुष्य. ही अशी पूर्ण भरलेली साडी आहे, पूर्ण भरलेला शालू आहे. साडी बोलता येणार नाही, हा शालूच आहे माझा. तर आधी तर मी तुम्हाला दाखवते पूर्ण. कलरच बघा तुम्ही किती अट्रॅक्टिव्ह आहे. आणि असा ह्याचा पदर आहे कॉपरमध्ये, आणि ब्लाऊज ह्याच कलरचा आहे, तो मी तुमच्यासोबत ब्लाऊजच्या ब्लॉगमध्ये शेअर करेन. तर हा आहे माझ्या लग्नातला शालू, ह्याच्याबद्दल मी काय बोलू, असं म्हणजे बघितल्या बघितल्या आवडला मला हा कलर. आणि ह्याच्यामध्ये तेव्हा ट्रेंडिंगला चालू होते एक मरून कलरमध्ये असतो तसा एक आणि एक मोरपिसी कलर, हे दोन कलर तेव्हा ट्रेंडिंगला होते. म्हणजे मोस्ट ऑफ सगळ्याच नवरी ज्या आहेत त्यांचे मी बघत होती, तेच घेत होते, त्याच रंगाचे होते. आणि मी म्हणायची तयारी केलेली की त्याच दोघांमधला कोणता तरी एक घेईन जो माझ्यावर सूट होईल. पण मी त्याला असंच म्हणाली जेव्हा आम्ही घ्यायला गेलेलो की अजून कोणता असेल तर दाखव, तर तेव्हा त्याने हा कलर काढला. मी कोणताच विचार नाही केला मागे पुढे, मी म्हटलं घेऊन टाकते हा, कारण मला हा छान वाटला कलर. तर ह्याचे सुद्धा फोटो मी तुमच्यासोबत दाखवेनच. असे आहेत माझ्याकडे साड्या. तर ह्या सर्व साड्या मी तुमच्यासोबत शेअर केल्यात. आणि ह्याचे ब्लाऊजचे जे आहेत डिझाईन वगैरे सगळ्यांचे वेगवेगळे डिझाईन मी शिवलेत ब्लाऊजचे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊजचे डिझाईन पण बघायला मिळतील आणि माझ्या साड्यांवरचे सर्व ब्लाऊज मी तुमच्यासोबत तेव्हा शेअर करेन. तर कसा वाटला हा माझा ब्लॉग नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. आणि पुढचे ब्लॉग तुम्हाला कोणते बघायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.